ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एम जी शहा विद्यामंदिरात आजी आजोबा विनय दिन उत्साहात. एम जी शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबलीमध्ये आजी आजोबा विनय दिन भावपूर्ण वातावरणात उत्साहात संपन्न झाले. यावेळी परमपूज्य एकशे आठ श्री सुयश गुप्ती मुनी महाराज व क्षुल्लक श्री जिनदत्त महाराज यांची मंगल उपस्थिती होती.
प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे यांनी केलं. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित बाहुबली विद्यापीठाचे कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील हे होते. आजोबा म्हणून उपस्थित असलेले पालक प्रतिनिधी अशोक शिंदे गुरुजी उपस्थित होते. कार्यक्रमावेळी उपस्थित आजी आजोबांनी उखाणे, कविता, भक्तिगीत, गोष्टी रूपात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थी नातवांनी आपल्या आजी आजोबांचे पादपूजन केले. आरतीने औक्षण करून तिलक लावले व आपल्या आजी आजोबा प्रती ऋण व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने आजी आजोबा उपस्थित होते. आभार किरण वनवाडे यांनी मानले तर सूत्रसंचालन श्रुती रायनाडे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.